झोपडी असो अथवा माडी, आपापसात होती गोडी, माणसं होती साधी भोळी, असं होतं आमच्या काळी, असं होतं आमच्या काळी. शेतामध्ये जाणं होतं, मोटेवरती गाणं होतं, पाटामधलं पाणी होतं, पीक आमचं सोनं होतं, दैवत आमचं बैल जोडी, असं होतं आमच्या काळी. झालं का भाऊ जेवण? आज रानं पुसणं होतं. सुखदुःखाच्या गोष्टी करत घरोदारी बसणं होतं. एकच ओढत चिलीम बिडी, असं होतं आमच्या काळी. सेवा पदरानं राहत बाया, सासू सासऱ्याच्या पडत पाया, आल्या गेल्यांना लावत माया, अशा होत्या आमच्या आया. अंगभर घालत साडी चोळी, असं होतं आमच्या काळी. संबंध होते गावागावात, घरोबा होता रंग करावात, प्रेम होते भावाभावात, मान होता जावा जावात, नव्हता बंगला नव्हती गाडी, असं होतं आमच्या काळी. आठवते ती गावची शाळा, आम्हास तिचा होता लळा, घडवीत होती अजान बाळा, संस्काराचा घेतला धडा, तिथेच घडली आमची पिढी, असं होतं आमच्या काळी. सुटीत मामाच्या गावी जायचो, नवा पायजामा शर्ट घ्यायचो, भजे वडे लाडू खायचो, मित्रांसंगे नदीत पोहायचो, घ्यायला यायची बैलगाडी, असं होतं आमच्या काळी. नव्हता गॅस नव्हते कुकर, चुलीवरची खरपूस भाकर, काला मोडून दुधात साखर, खाऊन तृप्तीचा द्यावा ढेकर, अमृताची होती गोडी, असं होतं आमच्या काळी. आबा आजी गोष्टी सांगत, नातवांसाठी रात्री जागत, मध्येच विचारत उत्तर मागत, मांडीवरच काही पेंगत, संस्कार करत पकडत नाडी, असं होतं आमच्या काळी. मोबाईल आला, टीव्ही आला, माणूस एकल कोंडा झाला, सुधारणेचा बोलबाला, गेला आमचा काळ गेला, माणुसकीचा गेला बळी, असं नव्हतं आमच्या काळी.